हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काय बरेच दिवस झालं skin care केली नव्हती, म्हणलं चला आज स्वतःसाठी थोडासा वेळ काढूया. वेळ तर नाहीच आहे माझ्याकडे, सगळी कामं राहिलेली आहेत, त्या कामातनं पण म्हणलं चला स्वतःकडे लक्ष देऊया. कारण माझ्या चेहऱ्यावर कधीच पिंपल्स नव्हते, पण की प्रेग्नेन्सीपासनं ना माझ्या चेहऱ्यावरती बरेचसे पिंपल्स आलेले आणि त्याचे मार्क्स राहून गेलेले आहेत. हार्मोनल चेंजेसमुळे येत असतात प्रेग्नेन्सीमध्ये आणि आफ्टर डिलेवरी पण ते काही गेलेले नाही. म्हणजे पाहिजे तशी मी काळजी काही घेतलेलीच नव्हती. तुम्हाला तर माहिती आहे की आणि काही दूध पिला नव्हता, मी त्या टेन्शनमध्ये स्वतःकडे काही लक्षच दिलेलं नव्हतं आणि आता त्याचे मला साईड इफेक्ट जाणवत आहेत. तर काय केलेलं आहे, इथे फेस पॅक बनवण्यासाठी मी दही घेतलं आहे आणि दह्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलं आणि हळद टाकून घेतली आहे. मस्त पॅक तयार केला आणि चेहऱ्यावरती लावून घेतला आहे. चेहऱ्यावरती फेस पॅक लावताना कधीही म्हणजे गालावरती लावताना वरच्या बाजू खालच्या बाजूने वरती लावायचा, कधी वरच्या बाजूने खाली लावायचा नाही, त्यामुळे सुरकुत्या पडतात नंतर. तर सगळा फेस पॅक लावून घेतला आणि घरातले जे राहिलेले कामं होते ते पण करायला घेतलेले आणि गेले मग किचनमध्ये. किचन वट्ट्याच्या मस्त असा अगोदर किचन what gas घासून घेतलेला आणि गॅस घासून घेतला आणि त्यानंतर किचन कट्टा पण मस्त असा क्लीन करून घेतलेला. आणि माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला बकेटीत पाणी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे माझा बराच वेळ जातो. मस्त असा किचन कट्टा स्वच्छ करून घेतलेला आणि फेस पॅक हा लावलेलाच होता. फेस पॅक वाळतोय तोपर्यंत किचन कट्टा माझा स्वच्छ करून झाला आणि राहिलेली भांडी होती मग तीही घेतली घासायला. भांडी पण मस्त अशी पटापटा करून घेतलेली. तुम्ही प्रेग्नेन्सीनंतर टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी काय काय केलं आहे मलाही कमेंटमध्ये सांगा. आणि प्रेग्नेन्सीनंतर माझा चेहरा एवढा डल झाला आहे, तसं प्रत्येकाचाच होतो, पण माझा पण बराचसा डल झालेला. मग त्यासाठी आता मला काही ना काहीतरी करावंच लागेल म्हणलं. आणि बेसनपीठामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे हेअर रिमूव्हल होतात, तसं टॅनिंग पण कमी होते, त्यामुळे म्हणलं चला आता घरच्या घरीच पॅक करून घेऊया. आणि बघा चेहऱ्यावरती किती ग्लो आला आहे एकाच पॅकमध्ये. आणि त्यानंतर बेसन पीठ हे थोडीशी स्किन ड्राय करतं, त्यामुळे इथे आणि आपले ओपन पोर्स झालेले असतात पॅक लावल्यानंतर, आणि ते श्रिंक करण्यासाठी इथे रोज वॉटर घेतलं आहे. रोज वॉटर मस्त चेहऱ्यावरती लावून घेतला आणि टॅप टॅप मोशनमध्ये सगळीकडे स्प्रेड करून घेतला. आणि टॅप टॅप केल्यामुळे ते चेहऱ्यामध्ये लवकर ॲब्झॉर्ब होतं आणि चेहऱ्याची मसाज पण होते. आणि त्याचनंतर मॉइश्चरायझर पण लावून घेतलं आणि थोडा वेळ तसंच ठेवलं आणि त्यानंतर गेले मग राहिलेली कामं करण्यासाठी. तर बेसिंग घासण्याचं राहिलेलं होतं तेही स्वच्छ असं घासून घेतलेलं आणि मस्त असा किचन कट्टा स्वच्छ करून घेतलेला. आता माझे कपडे धुवायचे राहिलेले होते, मग गेले भिजत घातलेले होते भांडे घासायला जाण्या अगोदरच. आणि त्यानंतर मस्त असे कपडे धुवून घेतलेले आणि कपडे धुवून झाले आणि बकेटी ते मला रोजच घासण्याची सवय आहे. काहीही झालं, कितीही उशीर झाला तरी हे मी काम करतेच, कारण ते राहिलं ना तर मनामध्ये अशी हुरहुर लागते की नाही आपण हे आज पूर्ण केलेलंच नाही आहे. त्यामुळे सगळे कामं करूनच घेतलेले मला बरं पडतं. तसं प्रत्येक गृ गृहिणीचं हे असंच असतं, सवय पडलेली असते ना, रुटीनमध्ये थोडा पण चेंजेस झाला ना ती की करमत नाही. आणि कियान इकडे झोपलेला होता, तो आज बराच वेळ झोपलेला, त्याने मला <laughs> चांगली साथ दिली आहे सोबतच. मग मी माझे कामं करून घेतले, बकेटी वगैरे मस्त असे स्वच्छ घासून घेतलेल्या आणि कितीही घासलं ना, आणि तुम्हाला हे बाथरूममध्ये डाग दिसत असतील ना तर हे अगोदरचे आहे, मी कितीही स्वच्छ धुते, ॲसिड टाकून धुते तरी पण ते काही जातच नाही. मला काहीतरी उपाय सांगा तुम्ही जाण्यासाठी. आणि त्यानंतर टॉयलेट पण क्लीन करून ठेवलेलं, त्याच्यामध्ये हार्पिक टाकून ठेवलेलं होतं, स्वच्छ असं करून घेतलं आणि नळ वगैरे घासून घ्यावं म्हणलं. आणि सोबतच इकडे एक बकेट भरून घेतली तोपर्यंत माझं नेहमीचंच असतं, इकडे बकेट भरते तोपर्यंत मी टॉयलेट क्लीन करून घेते, म्हणजे तो पण माझा टाईम सेव्ह होतो, कारण नळाला फोर्स हा खूप कमी आहे, ब बकेट भरण्यासाठी बराच वेळ जातो. आणि क सध्या कपड्यांचा वास येतो, कपडे वाळत नाही आहे, त्यामुळे कम्फर्ट टाकत असते. मग कपडे पिळून वगैरे झाले आणि न नळ ते सगळंच घासून घेतलेलं. आज बाथरूम मस्त असं डीप क्लीन करून घेतलेलं आणि दरवाजे पण इथे बाथरूमचे स्वच्छ करून घेतलेले. किरायने जरी राहत असलो तरी पण आपण यूज करतो आणि आपल्याला पण स्वच्छ पाहिजे सगळ्या गोष्टी. घर कसं स्वच्छ असलं की प्रसन्न वाटतं. तसे माझ्याकडे सगळ्या गोष्टी नाही आहेत, पण जे जे आहे ते त्यामध्येच मी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. तरीही जेवढं जमेल तेवढं तर माझा प्रयत्नच असतो की आपल्याकडनं जेवढं पॉसिबल होईल तेवढं करून घेऊया. आणि मस्त असं स्वच्छ बाथरूम करून घेतलेलं. आणि इकडे व्हिडिओ थोडासा हलतोय, सॉरी, मी हातात मोबाईल घेऊनच शूट केलेलं, त्याच्यामुळे इथे तुम्हाला नुसतं व्हिडिओ हलताना दिसत आहे. आणि त्यानंतर कपडे वाळवण्यासाठी गेलेले. ही ब्लँकेट पण धुवून घेतलेली होती, तर ती वाळत घातलेली होती. आणि त्यानंतर मग कपडे वाळायला घेतलेले. आणि सध्या तर वातावरण तुम्हाला दिसतच असेल बाहेरचं कसं आहे, सगळं ढगाळ वातावरण आहे, कपडे काय वाळत नाही. आणि त्यानंतर मग आले, कपडे वाळत घालून झाल्यानंतर मग माझ्या इथं पोछा मारायचा राहिलेला होता. मग भांडे धुवून झालेले होते, तेही वाळवून वा पाणी निथरून झालेलं होतं त्यांचं, मग लावून घेतलेले. आणि इकडे मग वॉश बेसिन मस्त असं स्वच्छ करून घेतलेलं. हे पण मला रोजच धुण्याची सवय आहे, जरी आम्ही दोघंच असलो तरीही मला ज्या म्हणजे सवयी आहेत त्या माझ्या काही सुटत नाही, ते मला करावंच लागतं. स्वच्छ असं वॉश बेसिन करून घेतलं आणि त्यानंतर घेतला मग पोछा मारण्यासाठी. पोछानेच मी सध्या तरी फरची पुसते. शक खूप कमी वेळा माझ्याकडनं हाताने पु म्हणजे कपड्याने पुसणं होतं, कारण एवढी सगळी कामं राहिलेली असतात की झोपल्यावर करावं लागतो आणि ते फरची कपड्याने पुसायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी काय सहसा पोछाचाच यूज करत असते. आणि सगळे घरं वगैरे स्वच्छ करून घेतलेले आणि कियान झोपलेलाच होता. आणि आज माझी बरीचशी कामं झालेली, तो खूप वेळ झोपलेला, सगळे घर वगैरे स्वच्छ करून घेतलेले आणि ते दीड वाजलेला होता. माझं जेवण आणखीन राहिलेलं होतं, पण काय ना जेवण पण जात नाही सगळी कामं राहिलेली असल्यावरती. मग सगळं झाल्यावरती असं वाटतं की नाही बाबा आता सगळं झालेलं आहे, आता निवांत जेवण करून घेऊया. मग सगळं हॉल वगैरे क्लीन करून घेतला, गॅलरी पण पुसून घेतली आणि सगळं काम झाल्यानंतर म्हणलं चला आता जेवण करूया. जेवणामध्ये मस्त असं मेथीची भाजी होती, चपाती आणि सोबतच सॅलेड घेतलेलं आणि शेंगदाण्याची चटणी, मस्त असं जेवण करून घेतलेलं. आणि रात्रीचा वरण भात पण राहिलेला होता, त्याला मस्त एकत्र करून करून घेतलं आणि छान असं जेवण केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.